शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण व विचारांचा वारसा पुढे नेता सालाबादप्रमाणे याही वर्षी Ulhasnagar 4 पंचशील नगर येथील ज्ञानदीप विद्यालयातील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या वतीने वह्या व छत्री वाटप करण्यात आले. याप्रसंगी Shivsena उपशहर प्रमुख संदीप डोंगरे, महिला उपशहर संघटक स्मिताताई चिखलकर, सुरेखाताई माळुदे, उपशहर संघटक कैलास गागडे, शाखा प्रमुख सनी उप्पल, राजेश साळवे, निखिल शिरसाट, उपशाखा प्रमुख सोहेल सिद्दीकी, युवा सैनिक प्रबोध झेंडे तसेच शाळेचा मुख्याध्यापिका विद्या लोखंडे व कार्यकर्ते शिक्षक उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे दरवर्षी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब वर्धापन दिनानिमित्त आणि प्रत्येक शाळेमध्ये, अंबरनाथ विधानसभेमध्ये जितक्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना, गोरगरिबांना मदत म्हणून एक सहकार्याची भूमिका म्हणून छत्र्या आणि वह्या वाटप करत असतात, जेणेकरून त्यांना शिक्षणासाठी अडचण होऊ नये. आणि फीच्या संदर्भातही कुठल्या विद्यार्थ्यांना जर फीची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यावर फी भरता येत नसेल तर तशाही विद्यार्थ्यांना आमदार साहेब मदत करत असतात.
वर्धापन दिनानिमित्त आमदार साहेब यांच्याकडून दरवर्षी लहान मुलांना, शाळेच्या लहान मुलांना वह्या वाटपचा कार्यक्रम, छत्री वाटप, रेनकोट वगैरे वाटप करतात.